हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. paaru या मालिकेच्या सेटवर म्हणजेच आपण नंद पॅलेसमध्ये आलो आहेत. भले सेट नाही आहे त्यांचा, त्यांचा आज आउटडोअर शूटिंग आहे आणि लवकरच हा भव्य समारंभ आपल्याला आपल्या टीव्हीवर बघायला मिळणार आहे आणि त्यानिमित्तानेच paaru आपल्यासोबत आहे. तुझं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिले तर कशी आहेस तू?
मस्त, तू कशी आहेस?
मीही खूप मस्त. एवढा भव्य कार्यक्रम आहे, एवढा सोहळा मोठा होतोय, आउटडोअर शूटिंग आहे आणि मला वाटतं की तुमची आउटडोअर शूटिंग नेहमीच म्हणशील, साताऱ्याला शूटिंग असल्यामुळे म्हणू शकतो आपण.
मला वेगळं असं काही वाटत नाहीये, कारण आम्ही नेहमी आउटडोअरच शूट करतो.
हां, ॲक्चुअली
त्यामुळे त्यातल्या त्यात पण पुण्यात म्हणजे शहरात आलोय, त्याचं मला एक असं भारी म्हणजे आनंदच झाला की अरे आपण शहरात जाऊन शूट करतोय.
हो.
आणि त्याहून खास म्हणजे बाजूलाच माझं सासर घर आहे, सासूरवाडी आहे माझी.
हां.
त्यामुळे शूटिंग संपवून मला घरी जाता येते यातच मला खूप आनंद आहे.
समाधान. वॉव! <chuckles> बरं, अनुष्का आणि आदित्यचा हा साखरपुडा सोहळा आहे. तर तो होणार आहे की नाही? पारूचा काय टेक असणार आहे? नेमकं काय होणार आहे? थोडीशी हिंट. <chuckles>
ठीक आहे. paaru Aditya सरांवर खूप मनापासून प्रेम करते. आदित्य सर म्हणजे तिच्यासाठी तिचं सगळं काही आहेत. आता आदित्य सर आणि अनुष्का मॅडमचा साखरपुडा होतोय म्हणल्यावरती paaru काहीच करू शकत नाही आणि तिने केलं तरी सगळं गोंधळच होणार आहे, सगळं खराब होणार आहे. आमची घरं कदाचित तुटू पण शकतात. माझा बा, मी आणि माझा भाऊ गणी, आम्ही कदाचित गावाकडे निघूनही जाऊ शकतो, कारण देवी आम्हाला हे सगळं बघून घरात ठेवणारच नाहीत, मला तरी असं वाटतंय. तर पारूचं कितीही प्रेम असलं आदित्य सरांवर तरी ती सांगणार नाही की सर माझं तुमच्यावर प्रेम आहे, माझं तुमच्यासोबत लग्न झालंय. कारण की तिची टॅगलाईन आहे नेहमीप्रमाणे, आदित्य सरांच्या आनंदातच मला माझा आनंद आहे. यातच सगळं काही आलं.
आणि तुझा आनंद तुझ्या भावामध्ये सुद्धा आम्हाला दिसतो. तो आहे समोर, येतोयस? <chuckles> कसा आहेस?
मी मस्त.
बरं. कसं वाटतंय शूटिंग चाललंय, paaru दीदीसोबत रोज काम करायला मिळतंय, एवढ्या चांगले ॲक्टर्स आहेत तुझ्यासोबत काम करणारे, कसा एक्सपिरियन्स आहे तुझा?
खूप मस्त वाटतं आणि महासंगम तर मी पहिल्यांदाच करतोय.
हो. <chuckles>
एवढा मोठा महाल आहे ना हा, खूप मज्जा येते म्हणजे.
हां.
आणि महासंगम मी पहिल्यांदाच करते. आजच सकाळी आम्ही एक सीन केला, मज्जा आली, मस्त वाटतं
हां.
तो सीन सांग ना की आपण त्या खोलीत गेलो, तो दरवाजा उघडला आणि हा वेड्यासारखा बेडवर उड्या मारत होता.
एकदम.
मग बाने दिला धपाटा की उतर खाली, चल खराब करू नकोस.
उड्या मारत होतो. उत्तर का. हो, खूप मज्जा आली.
पण शेवटी त्या रूममधनं आम्हाला दामिनी मॅडम हकलवतात.
हां.
पण लक्ष्मी निवासमधली भावनाताई येते आणि आम्हाला वाचवते आणि ती बोलते नाही नाही, पारूचीच खोली आहे गणी, ही तुझीच खोली आहे, तू राहू शकतोस यामध्ये.
आम्ही काय जात.
अरे वाह!
सो गणीला काय रान मोकळं.
हां.
आणि गणीनं पहिल्यांदा बघितलंय ना एवढं मोठं सगळं महाल, एवढी लक्झरी रूम, त्याचे हॅपीनेस किती असतो, मज्जा आली.
हो. हां. मजा आहे.
मज्जा.
<chuckles>
तो आपला खेळतोय बागडतोय, सीनसाठी शोधतात, अरे गणी कुठे गेला, बोलवा त्याला. <chuckles> तेव्हा गणीला कुठून कुठून शोधून आणतो आणि मग आम्ही सीन करतो एकत्र.
अरे वाह! सेटवरची कशी धमाल असते, तुमच्या दोघांचं रिअलमध्ये बॉन्ड कसं आहे? <chuckles>
<laughs> <laughs> सांगा आता.
<laughs> आम्ही ना एकमेकांना अंधार झाला ना रात्री नाईटच्या सीनच्या वेळी मी
हां.
घाबरवतो माकड.
दरवाजाच्या मागं लपतो आणि येत असेल ना ती अशी फोन बघत येत असती आणि मग तिला ना मध्येच भोक करतो, नाहीतर ती अशी कुठेतरी असं सुनसान जागेत अशी खुर्ची टाकून बसत असेल ना, हळूहळू वाकतो खाली आणि तुझ्या पायाला काहीतरी गुदगुली गुदगुली करतो.
हां. हां.
इतकी जोरात किंचाळते ना ती.
मी खूप घाबरते. मी खूप वेळा सेटवर पडले सुद्धा आणि मी
<laughs>
आणि हिनं मला खूप वेळा पाडले बरं का.
खरंच.
हां.
असं असं करते आणि मध्येच पाय घालते आणि धपकीने मला पाडते.
हो, मला अशी पाय घालायची मध्ये सवय आहे आणि मग पाडायचं.
<laughs> सवय.
हो.
बरं, शाळा आवडते की मग आता शूटिंगमध्येच लक्ष आहे?
आता शूटिंगच आवडतं.
अरे.
<laughs> जर खोटं बोलला असता ना, धपाटा दिला असता तुला.
<laughs>
बरं
हां.
नाही.
झालं खरं बोलला.
<laughs>
<laughs>
बरं, आणि बाकीचे कास्ट म्हणजे आदित्य सर आणि नंतर अहिल्या मॅडम या सगळ्यांसोबत पण कशी धमाल असते तुझी?
म्हणजे त्यांच्यासोबत इथं आल्यापासून माझा सीन नाही झाला, म्हणजे ऑल कॉम्बिनेशनमध्ये झालंय.
हां. हां, हां.
पण तिकडे मज्जा येते आणि दामिनी दिदीसोबत मला काम करायला खूप आवडतं. म्हणजे तिला ना मी असं गंडवतो थोडं, म्हणजे काही काही सीन आमचे झालेत की दामिनी मॅडम हो तिकडं बंगल्यात किती गिफ्ट आणले, तुम्ही नाही गेला गिफ्ट घ्यायला, असं तसं मी
हां.
आणि ती गणली जाते.
तिला
अरे.
एकदम सहजपणे ती गणली जाते. त्यामुळे त्याला जास्त मज्जा येते, की मी लहान आहे आणि ती मोठी असून सुद्धा माझ्याकडनं ती गणली जाते.
हां. <chuckles>
<laughs>
मज्जा येते.
चला, एवढं खूप मस्त चाललंय. ट्विस्टबद्दल बोलायचं झालं तर अनुष्काची एंट्री झाल्यापासून अजून सत्य तुला माहीत नाहीये, पण नेमकं ही मालिका काय वळण घेणार आहे काही सांगू शकशील का?
हं. अनुष्का मॅडम कशा आहेत हे पारूला अजून पूर्णपणे कळलेलं नाहीये. पण मला असं वाटतं की पारू जितकी बावळट वाटते तितकीच ती हुशारसुद्धा आहे. त्यामुळे पारू तिची चालाकीपणा वापरून, चालाकपणा ती वापरून ती अनुष्का मॅडम खऱ्या आयुष्यात कशा आहेत, त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे, त्या नेमकं किर्लोस्कर घरात कशाला आल्या आहेत, त्या सून त्यांना का व्हायचं, या सगळ्याचा ती नक्की एक दिवस शोध लावेल असं मला वाटतंय.
बरं, आपला कोणताही लग्न सोहळा म्हण किंवा असे आहे तो पूर्ण होत नाही उखाण्याशिवाय. तर एखादा उखाणा.
गॉड.
<chuckles>
तायडे.
हो, काय करतो?
<laughs>
<laughs> आई शपथ, पण पारूचं लग्न नाही झालंय रे, असं कसं?
आदित्यला तू मनापासून नवरा मानलायस.
अरे देवा. बघ, मी एक बोलू शकते, एक मला कुठला तरी आठवतोय.
हं. बर.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, आदित्य सरांचं नाव घेते किर्लोस्करांची होणारी सून. <laughs>
वॉव! खूप गोड. तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. तुमच्याबरोबर गप्पा मारून मजा आली आणि ऑल the best. तुमचा वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
Thank you, thank you, thank
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
you, thank you.
Thank you.